आम चालू बरा रे हो.
देखा आमचा ब्लॉग देखा, आम्ही चालू धबधब्यावर. गरार म्हणजे आमचा धबधबा. चला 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 रे.
आणि आता आमची तिकडे बेकार मजा आहे आणि तिकडे एक नंबर आमुड्या टाकून खतरनाक केलो. आम्ही आता बेकार चालू, बेकार धबधबा आहे, तुम्ही देखू शकतात. आणि आम्ही आवडी गँग आहे आमची आणि आमचा कॅमेरा पेन आहे, त्याला विसरू नका, त्याचं नाव आर नुगडा आहे. नक्कीच तुम्ही कमेंट मध्ये सांगा जर विडिओ आवडला असेल. चला लगेच.
मी तुम्हाला दाखवतो, आमच्याकडे फळ आलेलं आहे. याला बोलतात करटोली. या तुमच्या काय बोलतात कमेंटमध्ये सांगा.
आमचा खूप मोठा धबधबा आहे आणि आम्ही त्याला उड्या टाकून आणि जर डोक मोठा झाला तर पुराय जाऊन. आता डोक तुम्ही बघू शकता किती मोठा आहे हो. झालाय. आता आम्ही कपडे काढून आणि डोक मोठा असल्यामुळे आम्ही आता कपडे काढतो.
कड कड लगेच उडी मारचे आयलय.
लगेच
हा
चला खाली.
चला
बोडी बोडी इकडे बोडी पण भेटू शकतात.
बेकार बोर्ड आहे हा. उडा उडा,
आणि तो कपडा इथं ठेवतो. आणि आता इकडे बघू शकता तुम्ही,
चल चोकन मार. मोकारची कुठं आहे?
बघू शकता आता इकडे आहे. ते हात
फुकाट मार चल.
मोकार मकाट ओळ आहे हा, फार. जाऊ त्याच्या मग आता उडी मार. कधी त्यातून जाऊ जाऊ ना पुवत डायरेक्ट. हा जाऊ परत शेट जा.
गार पण पाणी लय मजा येते.
<laughs> उड हा पुरा धाव मरशील आहे घाल्या. अरे अरे यो बघ कसा चढ होतो, मरशील रे चिकूट आहे भू.
खतरनाक काय आहे, खतरनाक काय आहे, हो आलाय चालू करा एवढे.
हा <laughs>
उलटी उडी मार, उलटी उडी, ए उलटी उडी, उलटी उडी मार, उलटी उडी,
उलटी उडी नाही येत माझ बघा.
ए तरी मार, उलटी उडी मार.
अरे पूर आलाय पूर आला करायला
हा
आता धबधबा आहे, त्याच्या आम्ही आज जातो आणि आज सुंदर आहे ते उकळ्यात उकळ्यात मात्र एक नंबर एक लाट केशी ते एक नंबर मध्ये त्यांचे आहे.
अंदर अंदर सिर्फ काला काला ही, कुछ नहीं दिखता. अब हम जाते हैं, चलो.
हा ए,
या दादा.
ए! आता आपला बंड्या बाय पुरा येतो वरून इकडे.
तो हॅलो गाईज, आमचा धबधबा आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा और तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर घंटा दाबा. चला.